नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो चला, आज खूप दिवसापासून मी तुम्हाला हिडो सोडत आहे आणि दाखवत आहे. मैत्रिणींनो चला, आज मी तुम्हाला पावसाळ्यात बनवल्या जाणाऱ्या कुडायाचा भुगा, म्हणजे उन्हाळ्यात बनवलेल्या ह्या कुडाया आहे, उन्हाळ्याचं वाळवण म्हणतात. वाळवण म्हणजे पापड, शेवया, कुडाया ह्या उन्हाळ्यात बनवल्या जातात. तर त्याचा जो भुगा असतो कुडायांचा, ज्या कुडाया गव्हाच्या चिकापासून बनवल्या जातात, तर त्यांच्या या चांगल्या कुडाया अशा काढून घेतल्या जातात आणि हा भुगा आहे ना, ह्या भुग्यापासून पावसाळ्यामध्ये भाजी बनवतात. कधी बी बनवतात, जेव्हा वाटण आपल्या मनाला तेव्हा ह्या भुग्याची भाजी बनवतात. तर ती भाजी कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर त्याच्यासाठी या असा भुगा घ्यायचा, सर्व कुडायांचा बाजूला काढला जातो, कुडाया सगट बाजूला काढल्या जातात आणि ह्या कुडाया भिजवल्या जातात, पाणी टाकून भिजून ठेवल्या जातात. जसं साबुदाणा आपण भिजवतो त्याच पद्धतीने तो भुगा आपण भिजवायचा. आता चला, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं मैत्रिणी, मी ते तुम्हाला दाखवते आणि कसा भुगा भिजवलेला आहे तो दाखवते. या सुक्या कुडाया आहे आणि ह्या बघा भिजवलेल्या कुडाया आहे, याच्यात पाणी टाकलं आणि असं पाणी गाळून घेतलेलं आहे. तर आता हा भुगा बघा कसा असा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे पाणी टाकून भिजवल्यामुळे. हे बघा, पावसाळ्यात अशी झटपट बनवल्या जाणारी डब्याला वगैरे अशी भाजी आपल्याला घरात खाण्यासाठी सुकी मस्त असा कुडायाचा भुगा बनवला जातो पावसाळ्यात. तर मी हा भुगा आज कसा बनवते कुडायाचा तुम्हाला दाखवत आहे. तर आता हा भिजून घेतलेला आहे आपण, कुरड्या भिजून घेतलेल्या आहे, वाळवेल तुम्हाला दाखवल्या. आता त्याच्यासाठी काय काय लागणारं साहित्य बघा. आता त्याच्यासाठी लागणारं हे हा लसण आणि जिरे आपण बारीक कुटून घेतलेले आहे आणि हा कांदा बारीक चिरून घेतला, ही कोथिंबीर चिरली आणि त्याच्यासाठी घेतला हा कढीपत्ता फोडणीला. आणि हे बघा लाल तिखट घेतलेलं आहे. आता हे लाल तिखट, आता थोडी लागणार टेस्टसाठी हळद आणि मीठ. तर आता ते कसं बनवता तो भुगा तो मी तुम्हाला दाखवते, कुडायाचा भुगा. तर हे बघा मैत्रिणी, प्रथम आपण तवा ठेवला आणि तव्यामध्ये प्रथम तेल टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यात प्रथम काय टाकणार आहोत, फोडणीला कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्त्यानंतर आपण हा लसण आणि जिरे झटपट असा कुडायचा भुगा बनवणार आहोत आपण. पावसाळ्यामध्ये वाळवण्यापासून बनवलेला कुडायचा भुगा. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहे, हा कांदा. आता हा कांदा चांगला नरम करायचा, म्हणजे चांगला तडका द्यायचा.
हे बघा असा. थोडी कोथिंबीर बी टाकणार त्याच्यावर. नंतर कोणी वर बी सोडतात, म्हणजे वरतून बी टाकतात, पण मी याच्यातच टाकते. म्हणजे त्याचं कसं ते कोथिंबीर शिजल्यावर अर्का हा छान लागतो. आता छानपैकी असं चांगलं परतून घ्यायचं. कांदा असा लाल व्हायचा असं परतून घ्यायचा. आता हा कांदा चांगला आपण परतत आहोत. हे बघा, आता याच्यात आपण काय काय टाकणार आहे बघा अजून. तर याच्यात टाकणार आहे आपण चवीपुरतं लाल तिखट. हे बघा, चवीपुरतं लाल तिखट तुम्हाला किती लागतं त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर टाकते हळद आणि त्याच्यानंतर टाकते हे मीठ. आता हे असं चांगला असा मसाला तो मसाला असं चांगला कांद्यावर परतून घ्यायचा. हवा आता छान असा तडका बसलेला आहे. आता याच्यावर आपल्याला काय टाकायचं माहिती आहे का? कुडायचा भुगा. आता हा आपण एक कुडायचा भुगा सर्व टाकलेला आहे. आता हा मस्तपैकी असा परतून घ्यायचा. हे असं असं चांगलं हलवून घ्यायचं, सगळं मीठ मिरची लागेल असं त्याला. आणि परत एकदा असं थोडंसं चाटून बघायचं, कोणाला जर खारट आणि लागलं तर वरून कोणी मीठ बी टाकतं थोडंफार. सगळं असा परतावायचा. कोणी जास्त बी बनवतं तवाभर, जेवढे असतील माणसं घरात पाहुणे आपल्या घरातले त्यांच्यासाठी बनवला गेला तर जास्त बी बनवतात, कोणी कमी बनवतं. आता आम्ही कसे दोघंच आहेत, आमच्या दोघांपुरता मी बनवला आहे 4 भुगा. आता याच्यात मी परत थोडंसं चवीनुसार एवढं एवढं मीठ टाकते थोडंसं, कारण आळणी होताना मी कमी मीठ टाकलं होतं. असं चांगलं हलवत राहायचा. झटपट असा कुडायचा भुगा पोळ्यांबरोबर बी छान लागतो, भाकरींबरोबर बी छान लागतो. मग ती कोणची बी भाकर असो, बाजरीची ज्वारीची कोणची बी, झटपट बनणारा असा कुडायचा भुगा. तर आता हा आपला भुगा लगेच तयार झालेला आहे. मस्तपैकी झटपटीत आणि चणचणीत आणि झणझणीत तोंडाला पाणी सुटण असं किती खावा असा बनवलेला जाणारा आपला हा कुडायचा भुगा तयार झालेला आहे मैत्रिणींनो.
पण असं चांगलं हलवून घ्यायचा आणि जास्त पाणी नाही ठेवायचं बरं का त्या भुग्याला, म्हणजे ते चांगलं गाळून नितरून घ्यायचा, तर भिजत घालायचा गरम पाण्यामध्ये, सोकमट पाण्यामध्ये. तर आता हा आपला झटपट असा हा कुडायचा भुगा तयार झालेला आहे. तर हा बघा मैत्रीण, आपला झटपट असा छान मस्तपैकी असा भुगा तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही तयार करा, खा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आणि त्याच पद्धतीने हा कुडायचा भुगा तयार झाला आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी अशा छान अशा भाकरी बनवल्या आहे आपण. तर ह्या बघा आपल्या किती मस्त अशा खरपूस अशा बाजरीच्या भाकरी, पावसाच्या वातावरणामध्ये मस्त खरपूस अशा बाजरीच्या भाकरी आणि कुडायचा भुगा आज मी बनवलेला आहे. ते बघा किती छान अशा भाकरी. भाकरी बी बघून ना माणसाला असं वाटलं पाहिजे की ते जेवण केलं पाहिजे, दोन घास जास्त गेलं पाहिजे, असं बनवलं पाहिजे. जेवण बी कोणचं बनवताना मन लावून बनवलं पाहिजे. तर मैत्रिणी, माझ्या चॅनलला लाईक करा, नंदिनी रेसिपीला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा मैत्रिणींनो, छान असा भुगा तयार झालेला आहे आपला कुडायचा आणि ही मस्त खरपूस अशी भाकर आपली झालेली आहे. तर आता आपण भुगाबरोबर ही भाकर खाणार आहोत आणि एकदम छान असं. तर पावसात असं झटपट बनवला जाणारा वाळेल कुडायापासून भुगा, कुडायचा भुगा. तर मैत्रीण, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मैत्रिणी, दुसरी रेसिपी लवकरात मी घेऊन येते. चला बाय मैत्रिणींनो.